जय जवान जय किसान दादा, मी Yuvraj Dongre म्हणजे शेतकऱ्याचा आवाज. एका ताईने माझ्या व्हिडिओवर कमेंट केली, तुम्हा शेतकऱ्यांना म्हणे कर्जमाफीची काय गरज आहे, तुम्हाला ना नापिकी भेटते, खरडचे पैसे भेटते, यूट्यूब भेटते, सगळ्या योजना तुमच्या शेतकऱ्यासाठी आहे. तिनं असं म्हटलं आणि सांगता म्हणे भलकसे श्रीमंत आहे आम्ही शेतकरी, आम्हाला तिथं तिथं भेटकाची काही गरज नाही. तर ताईला माझं कसंच म्हणणं आहे, ताई आम्ही शेतकरी श्रीमंत आहे, मनानी आहे, सांगतो तुले, पण पैसानं नाही आहे. पैशाने नाही राहिलं असता, पण हे जे सरकार आहे त्याला भाव देत नाही. मला माझं असं त्या ताईला म्हणणं आहे, ताई जे आम्ही बियाणं घेतो वावरात पेरतो ते बियाणं आम्ही आमच्या शेतातलं बियाणं, आमच्या शेतातलं ते धान्य राहते, ते व्यापारी लोक त्याला पॉलिश करून आम्हाला विकतात. म्हणजे आमच्याजवळून पाच हजारानं घेते आणि त्याचं बियाणं तयार करून पंधरा हजारानं विकते. सांग तू मला, पंधरा हजाराचं बियाणं आम्ही घ्यावं, आम्ही तेच बियाणं टाकून त्याची सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, ते धान्य म्हणा आम्ही मार्केटात न्यावं, ते दलाल लोक घेतं आणि त्याचं बी तयार करून म्हणजे आमच्याजवळून पाच हजार रुपयानं घेऊन किंवा कवडी मोलाच्या भावानं घेऊन तो पंधरा हजाराला विकतो. इथंच गरिबी आहे आमची, आता आमचा शेतकरी गरीब नाही आहे, समजलं काय? आणि ताई माझ्या अंगावर कोणचं कर्ज नाही आहे आणि मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. सरकारचं माझ्या अंगावर कर्ज नाही, सरकारचं मी घेतलं कर्ज नाही. तुमच्या खिशातून आम्ही काही पैसे मागून राहिलो नाही. आम्ही सरकारला म्हणतो, तुम्हाला नाही म्हणत. आम्ही पिकवतो म्हणून तुम्ही खाता, नाही तर दगड गोटे खाल्ले असते तुम्ही. आमच्या शेतकऱ्यानं शेती बंदच केली ना तर खान काय तुम्ही दगड? माझं काय म्हणणं आहे त्या ताईला, ताई आम्ही शेतकरी जे जे पिकवतो धान्य ते खाणं बंद कर. तू नूडल खाय, पिझ्झा खाय, जे काय ते खाय, डुकरं खाय, पण आमच्या शेतकऱ्याच्या ने पिकवलेलं ते धान्य आहे ते खाऊ नको. बरोबर नाही की दादा? आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भरपूर लोक असे आहे की शेतकऱ्याला शिव्या देते, शेतकरी नुसता बोंबलताच राहतो म्हणते, शेतकरी नुसता बोंबलता राहतो, त्याच्या भा-, मालाला भावही भेटला तरी बोंबलतो म्हणते तो.
माझं म्हणणं एकच आहे, शेतकरी हा बोंबलतो काऊन? अरे त्याला निसर्ग साथ देत नाही, त्याला भाव साथ देत नाही. निसर्गाने साथ दिली तर भाव साथ देत नाही, मग काय करावं त्यानं? हा, विदर्भात जास्त करून आत्महत्या होतात, कोणतं सरकार येत नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे विदर्भातले नेते आहे, विदर्भातला ला नेता आहे, मुख्यमंत्री आहे आणि त्याचाच विदर्भ हा मागासलेला आहे. त्यांच्याच विदर्भात जास्त करून आत्महत्या होऊन राहिले शेतकऱ्याची. तर मला सांगा तुम्ही, लोक म्हणते मुख्यमंत्री तुमच्या गावातला आहे, तुमच्या एरियातला आहे. अरे आमच्या गावातला असून, आमच्या एरियातला असून आमचाच मुख्यमंत्री आमचा काही करून नाही राहिला शेतकऱ्याचं, तर तुमचं काय करणार? बरोबर नाही काय? आमचे सगळं आमच्या विदर्भात सगळे राजकारणी लोक आहे, तरीही शेतकरी हा दुरावलेला आहे, तरी आत्महत्या करून राहिला का? कारण काय ते सांगा मला तुम्ही. कोणचंही सरकार आलं आपलेच खिसे भरतो, शेतकऱ्याचं नाही. माझं एकच म्हणणं आहे, अरे शेतकरी मेला ना तर खान का तुम्ही? शेती कोण पिकवणार? सगळेच नोकऱ्याच्या मागं लागले, गाव सोडून शहराच्या मागं लागले, तर गावात राहून शेती कोण करणार? का तुमचे लेकरं करणार आहे काय? नाही हो. शेती करणारा तर पाहिजे ना, तुम्हाला चारणारा तर पाहिजे ना. जेव्हा तुमच्या ताटात गरम पोळी येते, चपाती येते ना, ते शेतकऱ्याच्या मेहनतीचे राहते हो, पण तिच्या मेहनतीला फळ मिळत नाही. कारण एकच आहे, हे सरकार. दादा लाईक कर चॅनलला, सबस्क्राईब कर.